Dhule जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाची समजली जाणारी दोंडाईच्या वरवाडे नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीला अत्यंत महत्त्व आहे, कारण राज्याचे राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावळ यांचा हा मतदारसंघ आहे. या नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि आता या ठिकाणी अर्ज भरवायला सुरुवात झालेली आहे. या नगर परिषदेमध्ये जवळपास मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदार वाढलेले आहेत. या ठिकाणच्या मतदारांची संख्या जर बघितली तर या ठिकाणी जवळपास 48,775 मतदार हे मतदान करणार आहे. 54 मतदान केंद्रावर या ठिकाणी मतदान होणार आहे. या निवडणुकीचा जोर आता जोरदार सुरू झालेला आहे. जयकुमार रावळ यांच्या मातोश्रींनी आता अर्ज भरलेला आहे आणि त्याच्याच बरोबर आता त्यांच्या विरोधात नेमकं कोण अर्ज भरतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या जी काही नगर परिषद आहे या नगर परिषदेमध्ये जवळपास 54 मतदार केंद्रांवर या ठिकाणी मतदान होणार आहे. त्यापैकी सर्वाधिक 17 मतदान केंद्र हे संवेदनशील आहेत आणि त्यानुसार पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. ज्या 2 तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे त्यासाठी पूर्वतयारी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. जयकुमार रावळ यांच्या मातोश्री नयनकुमार रावळ या ठिकाणी यांनी अर्ज भरलेला आहे आणि त्यानंतर विरोधातून कोणाचा अर्ज या ठिकाणी येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण त्यांचे कट्टर गेल्या 40 वर्षाचे जे काही विरोधक म्हटले जात होते हेमंत देशमुख माजी मंत्री यांचे भाऊ रवींद्र देशमुख माजी नगराध्यक्ष यांनी देखील आता भाजपात प्रवेश केल्यामुळे या ठिकाणचे राजकीय गणित बदलले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये नक्की कोण विरोधात अर्ज भरतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manish Machole, TV9 Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.